नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. सध्या पावसाळी वातावरण लवकर तयार होते, मान्सूनसुद्धा लवकर येतोय आणि अशा वातावरणात खरड छाटणी घेतल्यानंतर ज्या बागा फुटल्या त्याही जवळजवळ 8 ते 10 दिवस उशिरा चालत आहेत आणि अशा परिस्थितीत वेलीतील नायट्रोजनही वाढतोय, जिब्रेलिन लेवल वाढते आणि सूक्ष्म निर्मितीचा कालावधीसुद्धा हाच आहे. आणि ह्या काळात काय काळजी घ्यावी ह्या विषयावर माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, सूक्ष्मघड निर्मिती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे 4 मॉलिक्यूल म्हणजे झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन आणि फॉस्फरस हे 4 मॉलिक्यूल अत्यंत महत्त्वाचे. ते पानदेठ परीक्षण करून अप लेवलला ठेवण्याचा प्रयत्न करा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे आपण संजीव वापरतोय त्या संजीवकांचा दर्जा अत्यंत चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी आपण युरॅसिल जे वापरतोय ते युरॅसिल अत्यंत महत्त्वाचं आहे. जे जनुकीय शास्त्रात युरॅसिल वेलीत आपोआपरित्या तयार होत असतं तेच आपण वरून स्प्रेमधून देण्याचा प्रयत्न करतो. सायटोकायनिन लेवल वाढवायची असते तेही आपण स्प्रेमधून देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टींचा दर्जा चांगला वापरायचा प्रयत्न करा. कल्टारच्या वापराच्या बाबतीत अनेक बागायतदार चर्चा करताना दिसत आहेत, विचारतायत. त्या अनुषंगानं मी आपणाशी बोलतोय की ज्या बागायतदारांनी लिहोसिनचा वापर केलेला आहे अशा बागायतदारांनी कल्टारचा वापर अजिबात करू नये, कारण कल्टार मुळं झाडं उघडी होण्याची शक्यता जास्त आहे. त्याचा अतिवापर झाला तर झाडाला ट्रेस बी मोठा येतो, म्हणजे ताणही मोठा येतो. कल्टार वापरण्याचं प्रमाण आहे 100 लिटर पाण्यासाठी 25 ते जास्तीत जास्त 50 ml फवारणीसाठी. जमिनीतून द्यायचं असेल तर एका झाडाला जास्तीत जास्त 0.30 ते 0.40 ml येईल इतकंच ते ड्रीपमधून द्यायचं आहे. ज्या बागायतदारांना युरोपियन कंट्रीसाठी माल तयार करायचा आहे अशा बागायतदारांनी ते ड्रीपमधून किंवा स्प्रेमधून वापरलं तरी चालेल, फक्त त्याचं वापरण्याचं प्रमाण आणि योग्य वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या बागेची शाखेवाढ प्रचंड प्रमाणात व्हायला लागलेली आहे अशाच बागायतदारांनी कल्टारचा वापर करण्याचा प्रयत्न करावा, कारण कल्टारच्या अतिवापरामुळं बागेला प्रचंड ट्रेस होतो आणि त्याचं आयुष्य 4 ते 5 वर्षसुद्धा कमी होण्याची शक्यता असते. कल्टार 2 वर्षातून एकदाच वापरण्याचाही प्रयत्न करावा, दरवर्षी कल्टार वापरायची आवश्यकता नसते. ह्याचा रेसिड्यूसुद्धा जवळजवळ 160 ते 180 दिवससुद्धा राहण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं कल्टारचा वापर अत्यंत निर्बंधित स्थितीत करायला पाहिजे. अत्यंत काळजी घेऊन वापरण्याचा प्रयत्न करा. युरासिलचा एका दुसरा हात जास्त झाला तरी चालेल, पण कल्टारवर मात्र अत्यंत काळजी घेऊन काम करण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी लिवोसिन वापरले त्यांनी कल्टार अजिबात वापरायचा प्रयत्न करू नये. दुसरं एक संजीवक इथं आपण यूज करू शकतो 45 ते 55 दिवसांच्या दरम्यान, ते म्हणजे इथेरेल किंवा इथेफॉन, कोणत्याही कंपनीचा असेल तरी चालेल. 100 लिटर पाण्याला 50 ml जरी आपण इथेफॉन वापरलं तरी सूक्ष्मगड निर्मितीसाठी सुद्धा अत्यंत चांगला फायदा होतो. इथेफॉनमुळे सुद्धा वेलीची जिब्रेलिन लेवल वाढलेली असते ती कमी येऊ शकते किंवा येते. सायटोकायनिनच्या बाबतीत सुद्धा आपण अत्यंत महत्त्वाची काळजी घ्यायला पाहिजे. इथं CPPUचा सुद्धा आपण वापर थोडाफार करू शकतो. 100 लिटर पाण्यासाठी 25 ml CPPU वापरलं तरीसुद्धा चालेल, पण फार तर एक स्प्रे, ह्याच्यापेक्षा जास्त CPPUचा सुद्धा वापर अजिबात होता कामा नये. त्याचबरोबर जिब्रेलिन लेवल कमी करण्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फरचे फवारणीसुद्धा आपण घेऊ शकतो, जमिनीतून सुद्धा देऊ शकतो. एकरी 3 किलो सल्फेट ऑफ पोटॅश आणि 250 ग्रॅम सल्फर ड्रीपमधून एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा द्यावं. त्याचवेळी 05234 आणि सल्फर हे सुद्धा जमिनीतून एकदा किंवा जास्तीत जास्त 2 वेळा द्यावं. त्याचवेळी फवारणी मात्र 30 ते 60 दिवसाच्या दरम्यान 05234 चांगल्या दर्जाचं घेऊन जर किमान 8 ते 10 वेळा जरी फवारण्या दिल्या तरीसुद्धा आपला फॉस्फरस लेवल अत्यंत चांगली राहते. ह्याच दरम्यानच्या काळात फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे PSB म्हणतो आपण त्याला, ते PSB सुद्धा जमिनीतून एकरी किमान 3 ते 4 लिटर एकदा किंवा दोनदा ॲप्लिकेशन केलं तरीसुद्धा चालेल. ह्याच काळात पांदेर परीक्षण करून वेलीतील ज्या 4 लेवल आहेत त्या 4 लेवल अप ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर ह्या 4 लेवल चांगल्या मेंटेन ठेवण्यासाठी ग्रीन मॅजिक आणि ग्रीन सिलिकाची सुद्धा फवारणी एखाद दुसरी जास्त झाली तरी चालेल, अशा फवारणीसुद्धा मायक्रोन्यूट्रनच्या बाबतीत देण्याचा प्रयत्न करावा. सूक्ष्मगड निर्मिती होण्यासाठी दिवसातला 2 ते 2.5 तास किमान सूर्यप्रकाश असावा, तो सध्या पडतोय. टेम्परेचर 25 ते 35 डिग्री सेंटीग्रेड तापमान असावं सूक्ष्मगड निर्मितीसाठी, ते सुद्धा सध्या मिळतंय. वेलीतील फक्त जिब्रेलिन लेवल कमी करण्यासाठीचं फक्त काम करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त काम वेगळं करावं लागेल अशातला भाग अजिबात नाही आहे. रोग आणि किडीच्या बाबतीत जो मॅजिक स्प्रे आहे तो मॅजिक स्प्रे द्यायचा. करप्यासाठी थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे ह्या वातावरणात, तर मॅजिक स्प्रेमधून जर आपण कासुबी दिलं तरी करपा आपला अत्यंत चांगल्या पद्धतीचा कंट्रोल होताना दिसतोय. माझं मत आहे कोणत्याही परिस्थितीत आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी अजिबात डावणीसाठी करू नका. स्पर्शजन्य जे औषधं आहेत त्याच्यावरच कंट्रोल करण्याचा प्रयत्न करावा, कारण त्याचा जर रेझिस्टन्स त्या बुरशीचा वाढला तर मात्र पुढं जाऊन आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते. ज्यांच्या नवीन बागा आहेत, नवीन म्हणजे पहिल्या वर्षीची बाग आहे, अशा बागायतदारांनी मात्र एखादा रेडोमिलचा किंवा ॲक्रोबॅटची एखादी फवारणी केली तरी सुद्धा चालेल. ह्याच काळात थ्रिप्स कंट्रोलसुद्धा आपल्याला आपोआप नैसर्गिकतः मिळताना दिसते, त्यामुळे तो खर्चसुद्धा गरज असेल तरच करावा. बागेतील तण नियंत्रण आणि एकूणच व्यवस्थापन अत्यंत काटेकोर आणि व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करावा. पानाचा आकार अत्यंत लहान राहावा यासाठी टीलचा वापर 100 लिटर पाण्यासाठी 50 mlचा 1 ते 2 वेळा केला तरीसुद्धा आपल्याला त्यामुळेसुद्धा जिबरेलिन लेवल कमी राहते आणि आपल्याला पानाची जाडीसुद्धा चांगली मिळते. त्यामुळे हे जे 4 ते 5 संजीवक आहेत त्याचा अत्यंत जपून आणि व्यवस्थितरित्या जर आपण वापर केला तर सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला अत्यंत हमखास आणि चांगली मिळते. त्याचवेळी मिळालेली सूक्ष्मघड निर्मितीचा पक्वता आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने करून घ्यावं लागेल, कारण पक्वता अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या बागायतदारांच्या बागेत खोड्यातून बंच निघतायत त्यांनी सरळ समजावं आपल्या बागेत सूक्ष्मघड निर्मिती झालेली 100% आहे. ज्या बागायतदारांच्या बागेत सूक्ष्मघड खोड्यातून बंच बाहेर पडताना दिसत नाही आहेत अशा बागायतदारांनी मात्र थोडीशी नक्की काळजी घ्यावी लागेल. त्यांनी सुपर सबकेन नक्की करावं असं माझं मत आहे. 6+6+3 अशा पद्धतीने जर आपण डोळे ठेवले तर आपल्याला नक्की शेवटच्या 3 डोळ्यात तरी घड निर्मिती आपल्याला नक्की चांगली झालेली दिसेल. ह्याच काळात बागेला मुळ्या सुटण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे त्याच्यावर वेगळं काम करायला लागेल अशातला भाग अजिबात नाही आहे. बागायतदार बंधूंनो, अत्यंत कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी ह्या जे मी ट्रिक्स आपल्याला देतोय त्या ट्रिक्सचा वापर अगदी व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.